गुड मॉर्निंग गायजांनो. तर सकाळी सकाळी डमरू झोक्याला पकडून झोपलेला. त्याला वाटलं तो पडल म्हणून, तसं काही नाही आहे, पण तसंच झोपलेला तो. मग म्हटलं आता चला थोडंसं डेकोरेशनचं सामान काढलं आणि क्रिसमस ट्री आम्ही सजवायला घेतलेलं. आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही असं टू व्हीलरवर बाहेर निघलेलो. थोडंसं काम होतं, आम्हाला एक टेबल ऑर्डर करायचा होता टीव्हीसाठी. आणि मग म्हटलं साड्यांच्या दुकानात पण जावा, कारण की साड्या घ्यायच्याच होत्या आम्हाला. तर म्हटलं चला आज आलोच आहोत तर घेऊन टाकूया साड्या, एक मम्मीसाठी आणि एक मामाकीसाठी. तर मग दोन साड्या अशा फायनल केल्या आम्ही आणि अजून बऱ्याचशा घ्यायच्या होत्या, पण डमरू उठेल त्याच्या भीतीने आम्ही जास्त काही फिरलो नाही बाहेर. त्यानंतर संध्याकाळी घरी आलो. संध्याकाळी हां म्हणजे 5 वाजलेले. त्यानंतर आवरलं वगैरे. क्रिसमस ट्री बघा असं दिसत होता आमचा. आणि आज डमरूला 3 months झालेत, तर त्याला सगळ्यांनी विश करा. केक वगैरे कट करून आम्ही सेलिब्रेट केलं. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.